खूप मधुकर कॉमेडी कुठे ते मधुकर आलेत का? सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचे मी चाकणमध्ये असतो, पुण्यामध्ये मी खूप व्हिडिओ बघतो तुमचे.
तुमचं काय नाव?
सचिन वाकचौरे.
आ, तुम्ही इथं स्टॉल लावलंय एक.
आम्ही या सप्त्यामध्ये तुकाराम महाराजांच्या सप्त्यामध्ये स्टॉल लावला आम्ही कृषी प्रदर्शन असल्यामुळे. त्या सप्त्यामध्ये मी लहान मुलांसाठी एक कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. तो कन्सेप्ट आपण बघून घ्यावा. याच्यावरती मुलांनी असं वारंवार प्रॅक्टिस केली, घरामध्ये ओला कपडा करायचा, ओल्या कपड्याने कधी पुसलं काही पुसून जाणार. ही झाली एबीसीडी अ I नंबरची वही आहे. दुसरी वही A for apple B for बॉलची. कुठलाही तुमच्या घरातला केच पेन किंवा जेल पेन लिहिलं, घरामध्ये ओला कपडा करायचा, ओल्या कपड्याने पुसून जाते. चित्रकलेची वही आहे, याला कलरिंग केली पुसून जाते. बेसिक कलर रांगोळी चित्र काढायचे, याला अशी कलरिंग केली मुलांनी. सुकून याच्या चहा दूध पाणी असं काही सांडलं, खराब होत नाही, भिजत नाही, काय नाही, याला धुवून काढा. कपडा फक्त ओला करायचा, ओला कपड्याने पुसून जाता. अशा वह्या या. हे ज्ञानाचं घ्यायचं सप्त्यामधून एखाद्या मुलाचं आयुष्यभराचं अक्षर सुंदर होऊन पुण्यावरून आलतो आम्ही साठ रुपयाला एक आहे. डायरेक्ट कंपनीने स्टॉल लावल्यामुळे शेतकऱ्याच्या मुलांसाठी शंभर रुपयाला तीन वह्यांचं पाकिट येतंय. असे तीन पुस्तके सुंदर हस्ताक्षर प्रकल्प म्हणून कधीही न संपणारी वही. हे आमचे परममित्र आहे बाबराव, हे कॉमेडी करतात. यांचे कॉमेडी मी व्हिडिओ खूप बघतो फेसबुकला. महाराष्ट्रात त्यांचं खूप मोठं नाव आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
हे लहान मुलांची पुस्तक आहे magic book, कधीही न संपणारी वही. हा छोटासा मुलगा आहे माऊली म्हणून, मधुभाऊ कॉमेडी आपल्या फेसबुकला आहे, त्यांचा तो मुलगा आहे आणि त्याचे व्हिडिओ बघत असतो मी. आणि त्याचे व्हिडिओ बघता बघता हे पुस्तकं पण त्याला देत आहे मी. त्याचं सुंदर हस्ताक्षर करायचं आपल्याला. माऊली इकडे बघ, याच्यावरती असं गिरवायचं, घरामध्ये ओला कपडा करायचा, पुसून जाते. करशील ना माऊली अभ्यास? मोबाईल खेळत नाही माऊली हा. हा माऊली मोबाईल खेळत नाहीये. मोबाईल पासून मुलं जर बाजूला काढायची असतील तर ही लहान मुलांची पुस्तकं बनवली तर आपण कधीही न संपणारी वही म्हणतो आपण हिला. तर हे मधुभाऊ म्हणून कॉमेडी फेसबुकला, त्यांचा तो मुलगा आहे छोटासा माऊली, आणि तो माऊली अभ्यासासाठी इथे बघत आहे आपली पुस्तकं कधीही न संपणारी वही. माऊली बाळा, हे पुस्तकं तुला आवडलेली आहे का आपली? कसं लिहिणार माऊली, तू लिहून दाखव जरा. लिह याच्यावरती A for apple A for लिहून दाखव. हे मधुभाऊंचा मुलगा आहे माऊली. हा माऊली आपल्या वहीवरती अभ्यास करत आहे. त्याचं अक्षर सुंदर होणार आहे आता. आणि त्याने लिहिलं का ए टू झेड पर्यंत तो अभ्यास करतोय. अतिशय दोन अडीच तीन वर्षाचा मुलगा आहे हा, आणि त्या मुलाने याच्यावरती अभ्यास केलेला आहे आणि ते आता लिहिलं का पुसून जात आहे. हे माऊली कसे वाटले पुस्तकं तुला? आवडली पुस्तकं? छान आहे पुस्तकं. माऊली म्हणते छान आहे पुस्तकं आणि लिहिलं का पुसून जाते, त्यामुळे माऊलीचं अक्षर सुंदर होणार आहे आता. माऊली मोबाईल खेळत नाहीये, माऊली मजेशीर असे व्हिडिओ बनवतोय. फेसबुकला मधुभाऊ कॉमेडी म्हणून एक ऍप आहे, त्याच्यावरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्या ऍपला लाईक करू शकता. खूप छोटे छोट्या मुलाचे व्हिडिओ हे बाबुराव म्हणून त्याच्यामध्ये कॅरेक्टर असतात. हे आमचे खूप जुने आहे. एक चार ते पाच वर्षापासून मी यांचे व्हिडिओ बघत आहे.
खूप आहे सुंदर व्हिडिओ आहे, खूप लाईक आहे त्यांना आणि एक मराठी कॉमेडी, त्या कॉमेडीचा आनंद घ्या. असा तो माऊली इथं आलेला आहे, आपल्या स्टॉलला त्यांनी भेट दिलेली आहे आणि शिक्षणाचं तो आता घेऊन जात आहे माझ्याकडून आणि ते मी माऊलीला देत आहे. हे घे माऊली. एक माऊलीला याच्याबरोबर मी केच पेन सुद्धा देत आहे. एक केच पेन देण्यात यावा माऊलीला. ठीक आहे माऊली. हा माऊली आहे छोटासा मधुबनचा आणि तो आता अभ्यास करणार आहे. याची फेसबुकला कॉमेडी म्हणून एक व्हिडिओ आहे, खूप मजेशीर आहे. बाबूराव आहे इथं, खूप मजेशीर व्हिडिओ बनवले जातात. सुंदर एक लहान मुलाचं काय कॅरेक्टर असतं ते या व्हिडिओ मधून बघावे आणि सर्व महाराष्ट्राला, मराठी माणसाला आपल्या हे कळावे की लहान मुलात पण किती कला असते आणि ती कला हे मधुभाऊ कॉमेडियनच्या चिरंजीव माऊली आणि बाबूराव आपल्या तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या सोहळ्यामध्ये आपलं त्यांचं आगमन झालेलं आहे आणि कृषी कृषी प्रदर्शन पाहत असताना त्यांना हा छोट्या मुलांचा कधीही न संपणारी वही असा कन्सेप्ट आवडलेला आहे आणि तो माझ्याकडून या माऊलीसाठी मी दिलेला आहे. हा माऊली त्यावरती आता अभ्यास करणार आहे. धन्यवाद.
पप्पा, मला वही घेऊन दिली.
काय कोणी दिली वही तुला?
यायनी.
या काकांनी दिली?
हा.
अरे वा, अभ्यास करशील ना रोज?
हा, फटकाने बी पुसून जात ते.
हा, पुसून
फटकाने पुसून जात.
तुला पे पेन दिला, पेन दिला पाय.
जात लिहिलेलं? स्केच पेन पण दिलं तुला ना?
हा.
अरे वा. तर मित्रांनो, या काकांनी आपल्याला माऊलीला बघा बुक दिली, स्केच पेन दिला, तर त्यांचे खरोखर खूप अ, धन्यवाद.
माऊली, त्यांना राम राम घाल.
आपल्याला पुस्तक लागले माऊली परत तर आपल्या पेजला फॉलो करा, या माऊलीच्या पेजला पेजला फॉलो करा आणि त्याच्यावर तुम्ही नंबर देतो, त्या नंबरला तुम्ही ऑनलाईन मागू शकता. बहात्तर एकोणपन्नास तेवीस पन्नास अठरा ह्या नंबरवरती कॉल करून तुम्हाला हवे असतील तर हे पुस्तकं तुम्हाला मिळून जातील.
धन्यवाद.